आमदार संजय गायकवाडांच्या प्रयत्नातून दिव्यांगांना मोफत साहित्याचे वाटप. केंद्र सरकारच्या योजनेतून करण्यात आले व्हीलचेअर, काट्या व कर्णयंत्रांचे वाटप. बुलढाणा. आमदार संजय गायकवाड यांच्या माध्यमातून बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील तसेच जिल्ह्यातील अंध, अपंग व मूकबधीर नागरिकांना सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम, कानपूर यांच्या सहकार्याने समारंभपूर्वक साहित्याचे वाटप करण्यात आले. बुलढाणा शहरातील माजी सैनिक मंगल कार्यालयात आज 26 ऑगस्ट रोजी आयोजित या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार संजय गायकवाड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, समाज कल्याण अधिकारी श्री मेरत साहेब, तहसीलदार श्री कुमरे साहेब, गट विकास अधिकारी श्री वाघ साहेब, युवा नेते मृत्युंजय गायकवाड, शिवसेना जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. शारीरिक क्षमतेवर मात करून दिव्यांग बांधवांना सर्वसामान्यांप्रमाणे उन्नती करता यावी या उद्देशाने केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर, काठ्या, कर्णयंत्रांसारखे कृत्रिम अवयवांचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
जब भी डूबता हूं तो दरिया उछालता है मुझे. ग्रामसेवक संघटनेचे सुद्धा खूप मोठे सहकार्य लाभलेले आहेत. श्रीकृष्ण शिंदे, संतोष लातूरकर, अजय बिल्लारी.
आता कुठवर उघड्यावर पडले जगणे, कपड्यांच्या झाल्या चिंधा, जखमांना अस्तर नाही, मरणात जीव पाय नको, जगण्याला उत्तर नाही. आणि त्याच जगण्याला उत्तर देण्याचं काम आदरणीय संजू भाऊ हे सातत्याने करत असतात आणि आता म्हणून ती सातत्यानं ती करत असते. त्यामुळंच असे कार्यक्रम बुलढाणा विधानसभा मतदारसंघात होत असतात. आणि आता
सामाजिक अधिकारिता शिबिराच्या कार्यक्रमांच्या निमित्ताने उपस्थित असलेले.
बॅटरीयुक्त सायकलचं वाटप म्हणजे मागच्या वर्षीपासून होत आहे आणि ज्याप्रमाणे.
काही लाभार्थ्यांचा इथं हिरमोड होऊ शकतो, ते आम्ही काळजी समजू शकतो, पण लवकरच याच्यामध्ये टक्क्यामध्ये सुधारणा करून त्याची टक्केवारी कमी करण्याचा प्रयत्न शासन स्तरावरती चालू असल्यामुळे पुढील शिबिरात नक्कीच आपल्याला सगळ्या लाभार्थ्यांना बॅटरीवाल्या गाड्या मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच या शिबिरामध्ये साधारणतः 200 पात्र लाभार्थी झाले होते, त्यांचं वाटप आपण करत आहोत. भविष्यामध्ये हे शिबिर होत राहतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर, एक मागच्याच हप्त्यामध्ये राष्ट्रीय वयोश्री योजना म्हणून आहे, 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना असते.
ज्या लोकांना दिव्यांगाचं प्रमाणपत्र नाही परंतु वयोवृद्ध झाल्यामुळे त्यांना काही साहित्याची आवश्यकता असते, जसं कानाची मशीन, चष्मा, दाताची कवळी, गुडघ्याचा पट्टा, मानेचा पट्टा, कमरेचा पट्टा, वॉकर, संडासाची खुर्ची इत्यादी साहित्य ह्या योजनेमार्फत आपण त्यांना मोफत पुरवत असतो.
भाऊ त्याच्यासाठी खूप प्रचंड फॉलोअप घेतात आणि हे बॅटरी ऑपरेटेड जे तुम्हाला मिळत आहे साहित्य, याच्यासाठी जे काही प्रमाणातली जी तरतूद आहे ते स्वतः आमदार निधीतून करतात. त्यांच्या या हे ते जे पैसे देतात त्याच्यामुळे आपल्याला बॅटरी ऑपरेटेड सायकल भेटू शकते, नाहीतर अलिमको 100% तरतूद करून आपल्याला देऊ शकत नाही. त्याच्यामुळं मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी हे नेहमी आम्हाला सहकार्य केलं विभागाला. त्याच्यामुळं आता जवळपास आपल्या BULDHANA जिल्ह्यात 500 लोकांपर्यंत बॅटरी ऑपरेटेड ह्या सायकली आपल्याला मिळालेल्या आहेत.
आणि त्या दिव्यांग केंद्रासाठी आपण आमदार आपण जर प्रयत्न केले तर निश्चित आपल्या जिल्ह्यात हे केंद्र सुरू होईल, जेणेकरून असा मेळावा घ्यायचं काम पडणार नाही. त्या केंद्रामध्ये दररोज जरी रुग्ण गेला, दररोज जरी दिव्यांग बंधू गेला तर त्याला ते साहित्य तिथल्या तिथं मिळेल आणि आपल्याकडे ऑलरेडी जागा उपलब्ध आहे. तर मी आजच्या कार्यक्रमातून एवढीच विनंती करतो की दिव्यांग जे प्रधानमंत्री दिव्यांग केंद्रासाठी आपण प्रयत्न करावे.
इच्छितो की आपल्या जिल्ह्याचं जे काही जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र होतं ते जवळपास बंद असलेल्या स्थितीत होतं, ते आपण पुनर्जीवित केलेलं आहे. आणि जे जे दिव्यांग कल्याण पुनर्वसन केंद्र आहे, जी दिव्यांग शाळा आपली बुलढाण्याची आहे, जिथं जवळपास 150 दिव्यांग शिकतात, त्याच ठिकाणी आपण दिव्यांग पुनर्वसन केंद्राची आपण स्थापना केलेली आहे. आणि त्या ठिकाणी जे दिव्यांग आहेत त्यांची चाचणी असेल, फिजिओथेरपी असेल, स्पीच थेरपी असेल, लवकर निदान होण्यासाठीचे जे काही आरोग्य सुविधाचे जे काही उपकरणं असतील, हे सर्वच्या सर्व आपण तिथे देऊ केलेलं आहे.